घरापाशी. हे आमची पारुबाई आणि हे आमची शिनूबाई, बरोबर आहे का? चुकलं ना आता?
नाही.
नाही ना? यांच्यासोबत मी अकरा वर्षे इथल्या शाळेवर काढलो. यांनी मला शिक्षण सेवा काळापासून जेवायला दिलं छान छान. हाच बाई, फोटो नाही काढायले.
तो व्हिडिओ घे. हा, असं सांगा
तर आता माझी आता जिल्हा बदली झाली, मी पालघर जिल्ह्यातून, हा पालघर जिल्ह्यातून मी माझ्या स्वगावी जात आहे नांदेड जिल्ह्यामध्ये.
त्या त्याला तो सांगत त्याला हो ना.
तर यांचं काही ऋणानुबंध जे आहेत ते मी आता ते तर मी काही यांच्यातून जाणार नाही, कारण यांचं प्रेम माझ्यासोबत होतं आतापर्यंत अकरा वर्ष आणि शेवटपर्यंत राहतच राहील. तर सर्वप्रथम मी यांचे खूप खूप आभार मानतो आणि आभार असे नाही मानत तर बाई अशी या मला आशीर्वाद द्या. मोठं कोण आहे? थांबा थांबा थांबा. आणि तुम्ही नाही बाई, माझा नाही माझा नाही माझा नाही, तुम्ही मोठे आहे. मी मी बाई म्हणले की नाही मी पापडासारखा होतो आलो तेव्हा, हा, तुम्ही मला खाऊ घातलं.
आम्ही काय मोठं आहे.
हा बाई इकडे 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 आशीर्वाद द्या.
हा, तुम्हाला खाऊ घातला तर काय.
असेच आनंदी राहा, माझ्याशी बोलत राहा मस्तपैकी.
हा.
मी फोन करतोच तुम्हाला. हा दे देते.
या या म्हण.
हा ना मी तुम्हाला देतो कोणता, तुम्ही दोघी आहे ना, तुम्हाला जो कलर आवडेल तो हे घ्या, हो की. आणि हे माझ्याकडून हे जाता जाता, कारण आता यानंतर या शाळेवर या जिल्ह्यामध्ये क्वचित येणं होईल आणि यांची भेट होईल, म्हणून माझ्याकडे छोटीशी यांना हे गिफ्ट बाई घ्या. हा आणि हे बाई,
अरे आमच्यासाठी साड्या घेऊन आले.
हा हा बाई हास, हसायचं, हसून राहायचं. आपला पाडा, आपली शाळा, आपलं गाव पुढे न्यायचं.
हसून दाखव, नाही तर रागावलं.
हा हा
नाही नाही, एकदम खुश.
रागाव नका, काही नाही. ये ना तू.
काय दिसायले?
हा दिसायले.
हा हा घे आशीर्वाद घे.
हा थांबा, चप्पल तरी काढू ना.
हा हा चप्पल चप्पल तर काय नाही. बरं चप्पल, मी तर चप्पल नाही काढला होता पहिल्या वेळेस, मला काही सांगलं नाही असं. हा हा आशीर्वाद.
चला द्या मावशी आशीर्वाद.
आणि बाईला हा मस्त खुश राहा, आनंदी राहा.
चांगले राहता तर काम वाम करा.
या हे हे जे शेत आहे की नाही, या शेतात अजून मोठं शेत करा.
तुम्ही दोघींनी मजा नवऱ्याला मस्त पापडापासून भोपळ्यासारखं केलं.
आता परत येईल ना बाई, असा होईल मग माझ्या योच Avinash योच आहे का?
मोठा नको येऊन ये, मोठा करू नको सरांना, बारकाच करा ठेवा. मोठा झाल्यावर मग त्याला चालता येईल नाही.
हा हा असं ही शाळा आता काही वेळापुरतीच आहे, बदली झालेली आहे.
हं.
चला नंतर आपण येऊ तिथे.
हं.
परत येणारच आहे या शाळेला. मी या या वर्गात तुमच्या.
थांबा. हा.
हा चला दिसा?
हम्म.
हा माझा वर्ग, सगळं सगळं.
दिसत आहे.
आत्मा ही माझी ही माझी शाळा कशी असते तरी माझी होती माझ्या जीवाभावाची शाळा. दिसतंय का इकडून?
नाही नाही, थांबा पट्ट्या. नाही नाही, सगळं ताडपत्रीनं झाकलेलं आहे ना.
हा ठीक आहे, काय नाही.